आता दुसरं महत्त्वाचं कारण ज्याच्यामुळे पाळी अनियमित होते किंवा इरेग्युलर पिरियड्स होतात ते म्हणजे थायरॉइड आहे. ज्या महिलेंना थायरॉइड दोन प्रकारचा असतो, एक हायपोथायरॉइडिझम असतं आणि एक हायपरथायरॉइडिझम असतं. हायपोथायरॉइडिझममध्ये जी थायरॉइड ग्रंथीमधनं जी हार्मोन सुटतात त्याला आपण T3, T4 असं म्हणतो. त्याचं प्रमाण त्या ग्रंथीतनं, थायरॉइड ग्रंथीतनं कमी सुटल्या जातं, त्याला आपण हायपोथायरॉइडिझम म्हणतो. हायपरथायरॉइडिझममध्ये T3, T4चं प्रमाण नियमितपेक्षा जास्त असतं. आता ज्या महिलांना हायपोथायरॉइडिझमची हिस्ट्री आहे, जे थायरॉइडच्या गोळी नियमितपणे घेत नाही आहे किंवा ज्यांना नुकताच हायपोथायरॉइडिझम डिटेक्ट झालेला आहे, त्या महिलांमध्ये पिरियड्स कमी होण्याची किंवा पिरियड्स इरेग्युलर होण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे आपण ज्या वेळेला अशा महिला आपल्याकडे क्लिनिकमध्ये येतात ज्यांना पिरियड्स रेग्युलर येत नाही, त्यावेळेला आपण त्यांचं TSH हार्मोनसुद्धा चेक करून घेत असतो. आता तिसरं कारण पिरियड्स इरेग्युलर होण्याचं म्हणजे आहे की एखाद्या महिलेचं वय 40च्या वरती गेलेलं असतं. जशी जशी ती 45 ते 50 वयामध्ये जाते तसे तिचे पिरियड्स हळूहळू इरेग्युलर होण्याची शक्यता असते. त्याला आपण नॉर्मल पकडू शकतो किंवा त्याला मेनोपॉज असं म्हणतात. आता मेनोपॉज हा पुन्हा एक वेगळा विषय आहे. साधारणपणे 44 ते 45 वयानंतर पिरियड्स हळूहळू कमी व्हायला लागतात. हा अतिशय ह्या वयोगटातल्या महिलांनी हा मेनोपॉज अतिशय समजून घेण्याची आवश्यकता आहे. ते तुम्हाला कळेलच आता का. ज्या वेळेला पिरियड्स कमी कमी व्हायला लागतात त्यावेळेला महिलांना काही अजून लक्षणं शरीरावरती उद्भवायला लागतात. त्याच्यातलं सर्वात महत्त्वाचं कारण आहे किंवा महत्त्वाचं लक्षण आहे, शरीरामध्ये एक वेगळीच गरमी तयार होते, उष्णता तयार होते. महिलेला ज्याला हॉट फ्लशेस असं म्हणतात शास्त्रीय भाषेमध्ये, तर त्या महिलेला जास्तीत जास्त गरमी व्हायला लागते. तिला असं लक्षात येतं की इतर लोकांना थंडी वाजते आणि तिला गरम, ती दुसऱ्यांना विचारते की तुम्हाला पण गरम होत आहे का? तर लक्षात येतं की कोणाला गरम नाही, त्या महिलेलाच गरम होत असतं. तिला कंटिन्युअस फॅनच्या खाली बसावं लागतं. चिडचिडपणा खूप जास्त प्रमाणात वाढतो आणि त्याचबरोबर हाडं अंग दुखायला लागतं.
आता हे मेनोपॉज समजून घेणं का महत्त्वाचं आहे, कारण की आजकाल आपण बघत असू की महिलांना एकदा 50, 55, 60 वयावरती गेले की त्यांना गुडघे दुखण्याचा त्रास सुरू होतो, त्यांना मणक्यांमध्ये गॅप पडण्याचा त्रास सुरू होतो, हाडं दुखण्याचा त्रास सुरू होतो. हे का होतं? कारण की एकदा की आपल्या महिलांच्या शरीरामध्ये एक इस्ट्रोजन नावाचा एक हार्मोन असतो. हे इस्ट्रोजन हार्मोन म्हणजे महिलांसाठी एक वरदान आहे. ज्या महिला ड्युरिंग रिप्रोडक्टिव्ह पिरियड म्हणजे प्रजनन शक्तीच्या काळात, म्हणजे पिरियड्स आले, ते पिरियड्स महिलांना जोपर्यंत जात नाही आहे, म्हणजे 45 ते 50 वयागटापर्यंत ह्या मधल्या अंतराला रिप्रोडक्टिव्ह पिरियड असं म्हणतात. तर या रिप्रोडक्टिव्ह पिरियडमध्ये इस्ट्रोजन हार्मोनचं प्रमाण रक्तामध्ये एकदम नॉर्मल असतं. हे महिलांसाठी वरदान का असतं? कारण की असं लक्षात आलेलं आहे की इस्ट्रोजन हार्मोन शरीरामध्ये असल्यामुळे महिलेचं कोलेस्ट्रॉल वाढत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कॅल्शियम लेवल आहे बॉडीमधलं, बोन्समधलं, ते कॅल्शियम लेवलसुद्धा मेंटेन राहतं. परंतु ज्या महिलांची पिरियड्स थांबली आहे त्याच्या उलट व्हायला लागतं, म्हणजे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण रक्तामध्ये ॲबनॉर्मल होतं, बॅड कोलेस्ट्रॉल, गुड कोलेस्ट्रॉल, दोन्ही कोलेस्ट्रॉल वाढायला लागतं प्रमाणाच्या बाहेर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाडातनं कॅल्शियम ड्रेन व्हायला लागतं, त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस डेव्हलप होतं. ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच काय, आपण साध्या भाषेत त्याला असं म्हणतो की हाडं झिजायला लागतात. मग अशा महिलांनी दोन ट्रीटमेंट इमिडिएटली घ्यायला पाहिजे. आता होमिओपॅथीमध्ये आपण काय करत असतो की ज्या वेळेला महिला मेनोपॉजमध्ये येतात आणि ज्यांना अशी हॉट फ्लशेसचा त्रास, चिडचिडचा त्रास, त्याच्यानंतर इतर हार्मोनल प्रॉब्लेम जेव्हा सुरू होतात त्यावेळेला आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंटद्वारे त्या मेनोपॉज सिम्पटमला आपण कंट्रोलमध्ये आणत असतो. म्हणजे महिलेला जी अतिउष्णता जाणवते ती आपण कंट्रोलमध्ये आणतो, त्याच्यानंतर चिडचिड होते त्याला आपण कंट्रोलमध्ये आणतो आणि तो मेनोपॉज एकदम पीसफुली आपण जाऊन देतो. त्याचबरोबर आपण कॅल्शियमची ट्रीटमेंट इमिडिएटली सुरू करतो. आता कॅल्शियमच्या गोळ्या घेण्यापेक्षा आम्ही काही असे खाद्यपदार्थ पेशंटला आवर्जून सांगतो की जेणेकरून त्यांचा कॅल्शियम जो रिक्वायर्ड कॅल्शियम इंटेक आहे तो मेंटेन राहील, असं आम्ही काही खाद्यपदार्थ सांगत आहोत. त्याच्यातले काही महत्त्वाचे म्हणजे की तुम्हाला समजून धक्का लागेल की कोथिंबीर, कढीपत्ता, त्याच्यानंतर तीळ, हे 3 खाद्यपदार्थ असे आहेत की याच्यामध्ये सर्वात जास्त कॅल्शियम आहे. दुधापेक्षा कॅल्शियम तीळमध्ये, कोथिंबीरमध्ये आणि कढीपत्तामध्ये असतं. मला सांगायला आवडेल, माझ्याकडे एक पेशंट आला होता, तर महिला होती ती आणि तिचे अतिशय हाडं दुखत होते. तिला आपण नक्कीच ट्रीटमेंट, औषधं, गोळ्या तर दिलेच, पण त्याबरोबर त्यांना मी कढीपत्ता सांगितलं. त्यांना मी फक्त एवढं सांगितलं होतं की तुम्ही 5 पाकळ्या कढीपत्ताचे दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये घ्या आणि कोथिंबीर घ्या. तर त्यांनी असं केलं होतं की जवळजवळ रोज दिवसाला 150 ते 200 मिलीग्राम कढीपत्ता ते नुसते खायचे आणि ते खाल्ल्यानंतर सलग 4 ते 5 महिने खाल्ल्यानंतर त्यांचे पूर्ण हाडं दुखणं पूर्ण बंद झालेलं. म्हणजे त्याच्यावरनं हे लक्षात येतं की याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण किती जास्त आहे. आपण अननेसेसरीली कॅल्शियमच्या गोळ्या घेत असतो. कॅल्शियमच्या गोळ्या घेण्याने किडनी स्टोन्स, नंतर हार्टमध्ये कॅल्शियम ब्लॉकेजेस होण्याची दाट शक्यता असते. तर त्याच्यापेक्षा आपण नॅचरली कॅल्शियम ह्या खाद्यपदार्थामधनं आपण घेऊ शकतो. आता होमिओपॅथीमध्ये आपण ज्या महिलांना पिरियड्स अनियमित झाले आहे, जसं थायरॉइड झालं, जसं मी मगाशी सांगितलं, आणि PCOD झालं, ह्या दोन्ही आजारांची होमिओपॅथीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट होते. होमिओपॅथीमध्ये काही फिक्स औषधं आहेत, ती फिक्स औषधं आपण अशा पेशंट्सला देत असतो की त्यांना ज्या दिवशी त्यांची पिरियड्सची तारीख असते त्या दिवशी त्यांना पिरियड्स येत नाही, मग आपण काय होमिओपॅथीची औषधं चालू करत असतो आणि त्यांना रोज एक 5 गोळ्यांचा किंवा 10 गोळ्यांचा असा रोज एक डोस देत असतो. आणि साधारण असं लक्षात येतं 20 ते 25 दिवसामध्ये ज्या महिलेला 3 महिने, 4 महिने, वर्षभर पिरियड्स आलेले नाही आहे त्यांना पिरियड्स यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा पिरियड्सचा जो कालावधी असतो तो थोडासा कमी होतो. अगदी पिरियड्स वेळेवरती लगेच येतात असं नसतं, पण पुढच्या महिन्यामध्ये पिरियड्स एक 5 किंवा 10 दिवस थोड्याशा लेट येतात, पण येतात. आणि तिसऱ्या महिन्यामध्ये पाळी मात्र रेग्युलर यायला सुरुवात होते. आणि अशा पद्धतीने PCODचा आणि किंवा थायरॉइडमुळे ज्या वेळेला पिरियड्स अनियमित झाले तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. PCODवरती खास लक्ष द्यायला पाहिजे अशा मुलींना की ज्या नुकत्याच मॅरिड आहे किंवा मॅरिड होण्याच्या आधी त्यांना PCODची हिस्ट्री आहे, अशा महिलांनी नक्कीच PCODची व्यवस्थित ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. कारण की PCODचा आणि वंध्यत्वाचा खूप मोठा संबंध. वंध्यत्व म्हणजे इन्फर्टिलिटी. ज्या महिलांना, मॅरिड महिलांना प्रेग्नन्सी राहत नाही तर त्यांना PCOD हा खूप महत्त्वाचा कारण असू शकतो. म्हणून अशा महिलांनी, अशा मुलींनी त्याच्यावरती दुर्लक्ष न करता चांगली होमिओपॅथीची ट्रीटमेंट घेणे आवश्यक आहे.